नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. ही गोष्ट ती प्रत्येक माणसाची आहे ज्याचा जन्म ऐंशी ते नव्वद या दशकामध्ये झालेला आहे. ऐंशी ते नव्वद दशक भारतामध्ये आणि तेही एखाद्या खेडेगावामध्ये याची कल्पना तुम्हाला आलीच असेल. याचा अर्थ ही कल्पना त्याच व्यक्तींना आली असेल ज्यांचा जन्म ह्या दशकामध्ये झालेला आहे, कारण आजच्या या पिढीला याबद्दल काहीही कल्पना असणार नाही. कारण त्यावेळचं खेडं म्हणजे घरामध्ये साधी लाईटसुद्धा नाही. आता लाईट नाही याचा अर्थ लाईटवर अ अवलंबून असणाऱ्या दुसऱ्या गोष्टीसुद्धा अजिबात असणार नाहीत. घरं पण होती एकदम साधी, मातीची सारवलेली, मातीच्या भिंती, शेणानं सारवलेल्या जमिनी. पण याचं कुणाला वाईट वाटत नव्हतं, कारण सगळ्यांचीच अवस्था तशी होती, प्रत्येकाचीच घरं तशी होती. आणि त्यातल्या त्यात गावातलं मोठं घर म्हणजे एखादा दुसरा मजला बांधलेलं, तेही सिमेंटचं नाही, साध्या पद्धतीचं. माणसांचा स्वभाव म्हणाल तर एकदम खेळीमेळीनं राहणारे, एकमेकांशी मिळून मिसळून बोलणारे, रस्त्यावरून जाणाऱ्या प्रत्येकाला हाक मारून चहाला बोलावणारे, जेवायला बसले असतील तर जेवायला बोलवणारे, हे असे लोक. आणि या काळामध्ये ह्या बाकीच्या गोष्टी ज्या आता आपण मोबाईल, संगणक अशा समजतो, त्यांचं वारंसुद्धा नव्हतं. अशा दशकात जन्मलेल्या माणसाचं बालपण हे आत्ताच्या मुलांना वाटेल की हे ही मुलं कशी जगत असतील त्या काळामध्ये, किंवा त्यांच्या बालपणामध्ये काही आनंद होता की नाही. पण ती जी पिढी आहे, ज्या ज्यांनी त्या दशकामध्ये जन्म घेतलेला आहे, ती पि ती पिढी किंवा ती लोकं आजच्या या लहान मुलांच्या किंवा तरुण मुलांच्या त्यांच्या बालपणावर किंवा त्यांच्या जीवनावर हसत आहेत. कारण आपलं बालपण जे गेलेलं आहे ते गेलेलं आहे निसर्गाच्या मुक्त वातावरणामध्ये. आपल्या काळचं मनोरंजन म्हणजे मैदानावरचे खेळ, मग त्यामध्ये कबड्डी असेल, आट्यापाट्या असेल, लगोर असेल, विटीदांडू असेल, अगदी गोट्या घेऊन खेळणं असेल, किंवा मस्त निसर्गामध्ये हुंदडणं असेल, शाळेच्या क्रिकेटच्या मैदानावर क्रिकेट खेळणं असेल. ह्या अशा गोष्टीमध्ये तो दिवस कधी जायचा, कधी संपायचा याची आपल्याला जाणीवही नसायची. आणि आपली सुट्टीचा दिवस म्हणजे हमखास शेतामाग शेतामध्ये जाण्याचा किंवा आपल्या घरामध्ये जर जनावरं असतील तर त्यांना चरायला घेऊन जाण्याचा दिवस. तर अशा पद्धतीचं हे बालपण आपण अनुभवलेलं आहे. आणि मला तर वाटतं आपल्या प्रत्येकाचं एक अशी इच्छा असेल की जर पुन्हा ते बालपण मला जगायला मिळेल, अगदी होतं तसं, तरी आपल्या जीवनामध्ये किती बहार असेल. प्रत्येकाच्याच मनात ही इच्छा लपून राहिलेली असेल, होय ना? आता हे बालपण संपल्यानंतर जी शाळा होती, मग ती मराठी शाळा असेल किंवा ते हायस्कूल असेल, आत्ताच्या पद्धतीचं हे इंग्रजी माध्यमाचं फॅड त्यावेळी नव्हतं. त्यावेळी जी काही गावामध्ये किंवा गावाजवळ उपलब्ध असेल ती शाळा हेच सर्वोत्तम आपल्यासाठी पर्याय होता. आणि आपल्या कधी मनातही आलं नाही की याच्यापेक्षा दुसरी शाळा असू शकते आणि तिथं आपण शिकायला प पाहिजे. त्यावेळचे शिक्षक आपल्या कुटुंबातलेच एक मोठे व्यक्ती असल्यासारखे आपल्याला वाटायचे. त्यांनी हक्कानं आपल्याला सांगावं, मारावं किंवा काहीही करावं, अगदी अशी आपली भावना असायची. आणि अशा पद्धतीनं आपण या समाजामध्ये किंवा या समाजातील लोकांमध्ये इतकं मिळून मिसळून गेलो होतो की या जीवनामध्ये याच्याही पेक्षा वेगळा काही आनंद असतो याची आपल्याला त्यावेळी काहीसुद्धा कल्पना नव्हती. शाळेनंतर जे तरुणपण आलं, त्या काळातलं तरुणपण म्हणजे जवळजवळ दोन हजार सालामधलं तरुणपण. यावेळी बालपणामध्ये ज्या गोष्टी आपण अनुभवलेल्या होत्या त्यामध्ये ज्या काही आपल्या अपुऱ्या इच्छा राहे अपुऱ्या इच्छा होत्या. आता ह्या अपुऱ्या इच्छा म्हणजे काय, की त्यावेळी जी पैशाची संपन्नता होती ती आपल्याकडे नव्हती. त्यामुळे बऱ्याच गोष्टी आपल्या मनात असायच्या की आपल्याला ते करायचं आहे. उदाहरणार्थ कधी वाटायचं एखादी गाडी घेऊन मस्तपैकी फिरायला जावं कुठंतरी, पण ते त्या काळात शक्य नव्हतं. पण आता ते आपलं स्वप्न बनून आपल्या उरामध्ये राहिलेलं होतं. आणि या तरुणपणामध्ये आपण ही स्वप्न त्यांचा पाठलाग करायचं ठरवलं. आता या काळातली पिढी ही कुठल्या ना कुठल्या क्षेत्रामध्ये स्थिर झालेलीच आहे. मग ते प्रत्येकानं काहीतरी स्वतःचा व्यवसाय उभारला असेल किंवा आपल्या वडिलांच्या धंद्यामध्ये त्यानं पाऊल ठेवलं असेल, कोणी स्वतः नोकरी एखादी पकडली असेल किंवा दुसरं कुठल्याही पद्धतीनं ही पिढी स्थिर झाली. आता ती गृहस्थाश्रमाकडे किंवा प्रौढ होऊन आपलं जीवन स्थिर करण्याच्या मागं धावत होती आणि हा काळ होता दोन हजार पाच ते दहामधला. आता या काळामध्ये लग्न झालं, लग्नानंतर येणारी जी जबाबदारी असते, घर सांभाळणं असतं, मुलं असतं, हे सगळं या पिढीनं अगदी व्यवस्थित पार पाडलं, अगदी स्वतःवर घालून घेतलेल्या नियमासारखं.
पण त्यांच्या मनामध्ये लपलेला तो लहान मुलगा अजूनही कुठंतरी जिवंत आहे. त्यांना वाटत आहे की मी हे जे करतो आहे, मी हे जे जगतो आहे, त्याच्यामध्ये खरंच आपलं समाधान आहे का, आपला आनंद आहे का? आणि हा प्रश्न त्यांच्या हृदयामध्ये पहिल्यापासून कुठंतरी आहे. आणि हा प्रश्न आता या काळामध्ये, म्हणजे आता ही पिढी कदाचित चाळीस पंचेचाळीस सालामध्ये आली असेल, त्यांच्या हृदयामध्ये काटा बनून रुतत आहे असं मला वाटतंय. कारण या पिढीनं आपल्या हातामध्ये जे करण्यासारखं होतं ते सगळं केलेलं आहे. अगदी तरुणपणापर्यंत कोणतंही भौतिक सुविधा त्यांनी उपभोगल्या नाहीत, परंतु आता त्यांनी स्वतःच्या कमाईवर ह्या सगळ्या गोष्टी आपल्या स्वतःसाठी मिळवलेल्या आहेत. स्वतःचं खूप छानसं घर आहे, स्वतःची खूप छान गाडी आहे, बंगला आहे, बायको आहे, मुलं आहेत. हे सगळं असूनसुद्धा आतमध्ये कुठंतरी तो काटा रुतत आहे की या जीवनामध्ये आपल्याला जे शोधायचं होतं, जे शोधायचं आहे, ते कुठंतरी आपण आणखीही मिस करत आहोत. कदाचित वाटतं की हे लहानपण होतं त्यावेळी जो आपण आनंद जगलेलो होतो तो आनंद पुन्हा अगदी त्याच पद्धतीनं, त्याच तीव्रतेनं आपण का अनुभवू शकत नाही? आता करायचं झालं तर कोणतीच गोष्ट आपल्याला अशक्य नाही. आपल्याकडे इतके पैसे आहेत की आपण वाटेल तिथं, वाटेल त्या वाहनानं प्रवास करू शकतो. अगदी विमानानंही कुठं पाहिजे तिथं जाऊ शकतो. जर आपल्याला काही खावंसं वाटत असेल तर आपण अगदी पाहिजे त्या हॉटेलमध्ये जाऊन आपण स्वतः खाऊ शकतो, फॅमिलीला नेऊन तिथंच तो खर्च भागवू शकतो. एवढी आपली आर्थिक परिस्थिती सबल झालेली आहे. त्यानंतर आपण जे काही स्वतःभोवती भौतिक सुविधा आपण निर्माण केलेल्या आहेत त्यातून आपल्याला कुठंतरी वाटत होतं की ही जी बाहेरची संपन्नता आहे, ही जी बाहेरची श्रीमंती आहे, ती आपल्या मनाची श्रीमंतीसुद्धा वाढवायला कारणीभूत असेल. पण असं घडताना दिसत नाही. हा माणूस कुठंतरी आतमधून एक रिकामा झाल्यासारखा वाटतो आहे. अगदी हीच खंत माझ्याही मनात आहे. सगळं काही मिळालं आहे तरीसुद्धा आतमध्ये जे आनंद जो आपण लहानपणी अनुभवला होता, जे पूर्णपणे तो उपभोगला होता, तो आनंद या आयुष्यामध्ये पुन्हा का मिळत नाही, ही ती खंत आहे. आणि या प्रश्नाचा आपण विचार करायला गेलो तर मला वाटतं आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये पुन्हा यासाठी एकच वाट आहे आणि ती म्हणजे आहे अध्यात्म.
आता हा अध्यात्म शब्द उच्चारला की तो शब्द इतका बदनाम झाला आहे की ही गोष्ट म्हणजे म्हातारपणामध्ये देवदेव करायची गोष्ट किंवा कुठं तीर्थक्षेत्र फिरणे, कुठं देवाच्या देवाजवळ जाणे आणि हे गोष्टी करणे म्हणजे अध्यात्म एवढ्यापुरतं आपण मर्यादित ठेवलं आहे. पण हे अध्यात्म तसं नाही. हे अध्यात्म आहे स्वतःचा शोध. कारण बाहेर सगळं मिळवून झालं तरीही तुमचं मन अजूनही तेवढं समाधानी नाही. मग हे मन नक्की समाधानी कशानं होणार आहे, हा प्रश्न आपण कधी विचारणार आहोत स्वतःला? कारण या मनाची, आपल्या जीवनाची जी परिस्थिती आपण पाहतो, जी अवस्था पाहतो, त्याचं कारण हे आपल्या आतमध्येच कुठंतरी दडलं आहे. आता हे काय आहे हा प्रश्न आपण प्रत्येकाने स्वतःला विचारला पाहिजे की असं काय घडतंय, असं काय होतंय, मी एवढं सगळं मिळवतोय, मी एवढं सगळं करतोय, मी इतकं धावतोय, आता धावून धावून शर्यत संपायची वेळ आली तरीसुद्धा मला जे हवं ते अजून मला का मिळत नाही? शेवटी हे हा प्रश्न इथं कुठं पळण्याचा किंवा कुठं स्पर्धा करण्याचा नाहीच अजिबात. कारण स्पर्धा करून करून कुठं वर करणार? प्रत्येक ठिकाणी जिथं आपण पोहोचू तिथं अगोदर पोहोचलेली माणसं नाहीत का? मग ती माणसं त्या टप्प्यावर पोहोचून तेवढी समाधानी आहेत का? हा प्रश्न आपण कुठंतरी स्वतःला विचारलाच पाहिजे ना. मग याची उत्तरं शोधायची झाली तर आपण काय विचार केला पाहिजे, कशा पद्धतीनं आपण स्वतःला समजावलं पाहिजे? खरंच हे महत्त्वाचे प्रश्न आहेत ना, मला तरी वाटतात. कारण या जीवनामध्ये आपण सगळं काही मिळवलं तरी तो आनंद हा आपल्याला सगळ्यापेक्षा खूप वरचढ वाटतो. आपल्या आजूबाजूला सगळ्या गोष्टी आपण मिळवल्या, पण त्या सगळ्यामध्ये बसूनही आपण एकटे आहोत. ती एकटेपणाची भावना स्वतःला आतमध्ये काट्याप्रमाणे रुतत नाही का? म्हणूनच आपण याबद्दल बोलणं, याबद्दल चर्चा करणं, याबद्दल या जगामध्ये ज्या काही गोष्टी आहेत त्या समजावून घेणं आणि स्वतःचा आनंद स्वतः मिळवण्याची जबाबदारी घेणं हे आपल्या सगळ्यासाठी खूप खूप आवश्यक आहे.